हाय, नमस्कार, शुभ दुपार. पोहे मी हलवलेत, पोहे आता केलेत पोहे. तर यांची भांडणं चाललेत. कशाहून भांडणं चाललेत काय मी काय काय होतं भांडणं करायला? कशी बघतात बघा एकूण एकाकडं, कशी खाऊन बघतात. दा कोणी मारलेत ग बाई?
बंद का मारलं बघा.
ए का ग दीदी? आई गो कसली मग कोणी काय रे दादा?
मला कशाला घालून मारले नाही नाही मग मला काय पण म्हणतो.
अरे मला ना खरं तुमचा लय कंटाळा आलाय, लय मला खरंच वैताग आलाय. शाळेतून आलं भांडणं, शाळेत जाताना भांडणं, असं कुठं असतं का? हा दीदी तू मोठी आहे ना, तुला समजून नाही का घेतायत?
प्रत्येक गोष्ट मीच का समजून घेऊ?
काय रे तू तरी कश का बरं?
तिला समजून घ्यायला पाहिजे. मार काय
अरे तू बाहेर काय म्हणजे तुला खायला तेवढंच लागतं ना, कपडे तेवढेच <laughs> जास्त लागतं, मग तू समजून घेतलं तर काय बिघडतं?
जास्त नाही.
तुझं काय आहे चोंबडे, लहान भाऊ आहे ना?
दादानी मारायला लागला होता झाडून.
का रे झाडून मारतो का दीदीला?
मला कसला लागला पाल, मला तिथं पाल तर पाडलं ना अंगावर नाचायला लागले.
का ग दीदी <laughs> नाचायला लागली? हा मला ना खरं लय इतका पोरांचा असं वाटतं सोडून जावं कुठं तरी लेकरांना, खरंच लय.
मी इथून पुढे यासोबत बोलणारच नाही.
बघा काय म्हणतो दादा?
इथून पुढे यासोबत बोलणारच
हा तू दुसऱ्या मिनिटाला दीदीशी बोलायला जातो दादा.
नाही. बोलत नाही बोलत, शब्द आहे शब्द, शब्द आहे नाही बोलत.
हा बघा बघ तू शब्द दिलाय लय मोठे मोठे बाता हाणतो बघा.
हा हा
बर ठीक आहे, टी शर्ट घालून घे. आता पोहे कोणाला खायच्यात? खायच्यात ना?
त्याला नाही द्यायच्या.
का बरं?
मला गरज पण नाही खायची.
अरे पोहे मी केलेत, दोघांना पण देते. चला भाजी भाकरी आहे तरी पण ह्यांना पोहे खायच्यात. असं असतं मम्मी घरी असली ना दुपारचं गरम संध्याकाळचं गरम. काय बघा नुसता वैताग दिला या लेकरांनी, असं वाटतं कुठेतरी निघून जाव, पण काय करता, कुठे जाता? पाटलांनी दिले गुतून, करा पोहे खा. होय तुला सांगते मी, मी ना अशी कठाळे ना लय लय वैताग आलाय तुझा मला. <laughs> मी जाईन तुला सोडून बाबा. <laughs> लय वैताग आलाय मला लेकरांचा, भांडणं तडणं. काय सांगू लागले हो? ऐकू लागलास का नाही? ही आमच्या लातूरची भाषा आहे बघा. काय करला लाव, येऊला लाव, जाऊला लाव, हे सगळं आमच्या लातूरला बोलतात. हा आमच्या आई बी अजून अधून मधून बोलती कधी कधी, कवा आलीस ग माय <laughs> अशी बोलती आई. हे असं आमच्या लातूरची भाषा आहे, मावळकीची भाषा आहे, पण आता इकडे लोकांना वाटतं जरा वेगळं. चला जसं नाही का, जसा देश तसा भेस घेतला पाहिजे, पण मातृभाषा विसरायची नाही. मला सगळ्या भाषा येतात, हो की नाही दादा? का कन्नड नाही र, काय करू लाव, येऊ लाव, जाऊ लाव.
कन्नड कन्नड येते कन्नड.
कसा आहे माझा गोलू मोलू पिल्लू आहे की माझं. <laughs> नमस्कार. तर झाली सोयाबीन चिल्ली. आज स्वयंपाक म्हटलं होतं दुपारी करू म्हणून, केली सोयाबीन चिल्ली. वड्या केल्यात. आत्यांना अशाच आवडतात, आम्हाला उकडून तळून आवडतात कडक क्रिस्पी.
वरण केले, याच्यात भात केलाय, हाटीव भाजी केली पालकाची, अजून भाकरी राहिल्यात. तर सोयाबीन चिली झालेली आहे आपली. काय करता पोरांनी काल लय गोंधळ केला, सोयाबीन चिली पाहिजे मम्मी, सोयाबीन चिली पाहिजे. अजून आले नाहीत, बाहेर गेलेत. भाकरी गरम गरम. आत्या गेलेत बोलवायला, अजून कसे आले नाहीत काय माहिती पोरं. क्लास कधीचा सुटला असं, आठला सुटतो क्लास. ऐ ग, अजून आले नाहीत पोरं, कस काय नाही आले काय माहिती. इतका गोंधळ केलाय ते शंभूनी, अरे बापरे बापरे, विचारूच नका सोयाबीन चिलीसाठी. <clears throat> चला तर मग बाय, गुड नाईट सगळ्यांना, शुभरात्री.